ठाणे आणि कल्याण लोकसभेत शिवसेनेने आज आपले उमेदवार जाहीर केले. ठाण्यामधून नरेश म्हस्के तर कल्याण लोकसभेतून डॉक्टर Shrikant Shinde यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. लोकसभा निवडणुकीची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर या उमेदवारांनी शिवतीर्थावर जाऊन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी राज ठाकरे यांनी दोन्ही उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. या भेटीदरम्यान अमित ठाकरे देखील उपस्थित होते. येत्या काही दिवसात महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कल्याण लोकसभेत मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे सभा घेणार असल्याची माहिती डॉक्टर Shrikant Shinde यांनी दिली.
कल्याणमधून आज दोघांचीही जी आहे ती उमेदवारी फॉर्मली जाहीर झाली आणि राजसाहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी जो आहे ते आम्ही इथे आलो आहे आणि त्यांनीही जे आहे भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांची सभा देखील जी आहे ही ठाणे आणि कल्याण लोकसभेसाठी होईल आणि त्यांचं सहकार्य जे आहे पहिल्यापासून आहे, प्रेम आहे.
नमस्कार. बाळासाठी प्रयत्न करताय का? होत नाही का? आपल्या विश्वासाचे I V F centre संतती टेस्ट ट्यूब बेबी आणि फर्टिलिटी सेंटर आता अंबरनाथमध्ये. आपल्या अंबरनाथ सेंटरतर्फे येत्या दहा एप्रिल ते दहा मे पर्यंत सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत मोफत मातृत्व शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरामध्ये ज्या जोडप्यांना बाळ होत नाही किंवा ट्रीटमेंट घेऊनही काही उपयोग होत नाही, अंड्यांचा काउंट कमी आहे, शुक्राणूची समस्या आहे, वारंवार I U I I V F fail आहेत, P C O D, thyroid, tube block असणे अशा अनेक समस्यांनी त्रास असलेल्या जोडपी या शिबिरामध्ये जरूर भाग घेऊ शकतात. शिबिरामध्ये नावनोंदणी करण्यासाठी क्रमांक खाली दिला आहे, त्यामुळे सविस्तर पत्ता व नावनोंदणीसाठी दिलेल्या क्रमांकावर जरूर कॉल करा. नावनोंदणी करून येणाऱ्या जोडप्यांसाठी काही विशेष सवलतीही देण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त गरजू जोडप्यांनी या शिबिराचा जरूर लाभ घ्यावा. धन्यवाद.